Pankaja Munde यांचे स्वीय सहाय्यक anant garje यांच्या पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही माहिती समोर आल्यानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. anant garje आणि गौरी पालवे यांचं दहा महिन्यांपूर्वी लग्न झालं होतं. मात्र anant garje यांच्या विवाहबाह्य संबंधांमुळे पती पत्नीमध्ये सातत्यानं भांडणं व्हायची. याच मानसिक तणावातून केईएम रुग्णालयामध्ये डॉक्टर असलेल्या गौरी पालवे गर्जे यांनी आत्महत्या केल्याचं कळतंय. गौरीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. तर कुटुंबियांच्या आरोपानंतर वरळी पोलिसांनी गौरीचा पती anant garje, गौरीची नणंद शीतल गर्जे आणि दीर अजय गर्जेवर गुन्हा दाखल केलाय. डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्येनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोप केलेत. त्यानंतर राजकारण रंगू लागलेलं आहे. पाहूयात.
तिचं असं म्हणणं होतं की ती आधी ज्या बी डी डी चाळीत राहायची तिथून त्यांना जेव्हा नवीन मोठ्या टावरमध्ये जेव्हा त्यांना शिफ्ट करायचं होतं तेव्हा त्या पॅकिंगच्या वेळीस तिला काही पेपर मिळाले ज्याच्यात एक किरण इंगळे नावाची कोणी बाई होती, ती तिचा गर्भपात करण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्याच्यात तिच्या नवऱ्याचं नाव anant garje लिहिलेलं होतं आणि हे तिला पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले आणि त्यातनं हे सगळं झालंय असं वडील आणि आई दोघांनीही मला सांगितलेलं आहे.
मोठ्या पदावर राहताना तेव्हा ना महिलांचा सन्मान करायला शिका. मग ती बहीण असेल, आई असेल, बायको असेल, कोणी असेल तर तिचा सन्मान करायला शिका. आणि तिच्या वडिलांनी किंवा घरच्यांनी तक्रार केली आहे तर त्या तक्रारीमध्ये या गोष्टी गुन्हे गुन्हे दाखल झाले म्हणजे पोलिसांना काहीतरी सुराग म्हणतो ना मिळालाय.
तुम्ही आत्ता माननीय मुख्यमंत्र्यांनाच भेटून आलाय ना, त्यांनाच विचारायला लागेल ना, कारण का गृहमंत्र्यांकडूनच आपल्याला उत्तर मिळेल याचं. कारण का ही घटना जर झाली असेल तर त्याची इन्क्वायरी होईल, त्या इन्क्वायरीतूनच कळेल आपल्याला नक्की काय झालंय.
दरम्यान या प्रकरणी पंकजा मुंडेंनी घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. काल दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहा ते सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास माझा पीए अनंतचा फोन माझ्या दुसऱ्या पीएच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीनं आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशानं त्यानं मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी खूप धक्कादायक होती. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये आणि त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावं असं माझं म्हणणं आहे. तसं मी पोलिसांना देखील सांगितलंय. गौरीच्या वडिलांशीही मी बोलले. ते प्रचंड दुःखात आहेत हे मी समजू शकते. अशा घटना जीवाला चटका लावून जातात आणि मनाला सुन्न करतात. कुणाच्या अतिवैयक्तिक जीवनात काय चालू असतं हे अनाकलनीय आहे. अचानक धक्कादायक अशी ही घटना घडली असल्यानं मलाही अस्वस्थ वाटतंय.
अजून माझ्याकडे या संदर्भातलं पूर्ण ब्रीफिंग आलेलं नाही. मला फक्त प्राथमिक माहिती त्याची मिळालेली आहे. एकदा पोलिसांनी पूर्ण ब्रीफिंग केल्यावरच या संदर्भात बोलता येईल.
दरम्यान पत्नीच्या आत्महत्येवर anant garje यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. पाहूयात. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो. घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होते. त्यामुळे मी घाबरून खिडकीतून घरात प्रवेश केला तेव्हा माझी पत्नी गळफास घेतल्या अवस्थेत होती. तिला खाली उतरवून तातडीनं रुग्णालयात दाखल केलं असं त्यांनी या पत्रात म्हटलंय.